जालन्यात लाडकी बहीण योजनेचे आलेले साडेसात हजार रुपये महिला व बालकल्याण विकास विभागाला परत केल्याची घटना घडली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया. Jalna जिल्ह्यातल्या जळगाव सोमनाथ इथले हे आहेत विलास भुतेकर. त्यांच्या अकाउंटला लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये मिळाले होते. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भुतेकर यांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये जमा झाले. पण हे पैसे त्यांचे नव्हते तर त्यांच्या पत्नीचे होते. खरं तर लाडकी बहीण योजनेची नाव नोंदणी करताना विलास भुतेकर यांच्या आधार कार्डच्या नंबरवर त्यांच्या पत्नीचा फॉर्म भरला गेला होता. विलास भुतेकर यांचं बँक खातं त्यांच्या आधार कार्डशी संलग्न असल्यानं त्यांच्या बँक खात्यात पाच डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये जमा झाले. त्यानंतर भुतेकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात संपर्क साधला आणि बँक खात्यात जमा झालेले साडेसात हजार रुपये महिला आणि बालकल्याण विभागाला परत केले. त्यांनी नेमकं काय सांगितलं ऐकूया.
अ, भुतेकर साहेब, काय सांगाल तुम्ही आज अ, लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे ते जिल्हाधिकारी कार्यालयात जमा केले ते नेमकी कसे पैसे तुम्हाला मिळाले?
अ, माझ्या ऑनलाईन करताना नजर चुकीनं माझ्या आधार नंबरवर मिसेसचा फॉर्म भरला गेला होता आणि आधार माझं लिंक असल्यामुळे ते पैसे पाच डिसेंबर रोजी माझ्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये जमा झाले. आणि मग ते जमा झाल्यानंतर मी बँकेत चौकशी केली असता ते लाडक्या बहिणीचे आम्ही त्यानंतर मग मानेगावचे स- सरपंच संतोष ढेगळे यांच्याशी कॉन्टॅक्ट करून अ, त्यांनी त्यांना बोलून आम्ही आज कलेक्टर ऑफिसलाच पैसे अ, परत जमा करत आहोत.
नेमकी कधी पैसे आले आणि तुम्ही स्वतःहून अर्ज केलेला होता का?
अ, कसं अ, असं हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जमा झाले साडेनऊ वाजता.
तर अशा प्रकारे योजनेचे पैसे इतर कोणाच्या अकाउंटला जमा झाल्याची शक्यता वर्तवली जाते, पण हे तुरळक बाबतीत घडलं असावं असं योजनेशी संबंधित सदस्यांनी सांगितलं.
आजचा जो प्रकार आहे तुम्ही सगळा बघितलेला, असे किती लाडके भाऊ आपल्या मतदार आपल्या तालुक्यामध्ये आहे? काही सर्वेक्षण केला, काही अंदाज आहे का तुम्ही? तुम्ही या समितीवर काम करताय.
नाही. नाही नाही असे प्रकार तुरळक अ, घडलेले. नजर चुकीने आधार कार्ड महिलांची अ, पुरुषांचे आधार कार्ड लिंक असल्यामुळे ते पेमेंट त्यांच्या खात्यात जमा झालेलं आहे. परंतु असे विलासराव भुतेकर यांचा मला सुरुवातीलाच फोन आला की बाबा माझ्या कुणाचं असं आधार कार्ड जोडलं गेलं आणि त्याला अप्रुव्हल पण आला. त्यावेळेसच आम्ही सी डी पी ओ यांची चर्चा केली. त्यांनी त्यावेळेस सांगितलं की आपल्याला हे हेड वगैरे उपलब्ध झालं की त्यांचे जे पेमेंट आलेलं आहे आपण त्या हेडमध्ये जमा करू आणि असले को- अनेक जर कोणी अ, लाभार्थी असेल तर त्यांनी अ, महिला व बालकल्याण विभागाशी संपर्क साधून संबंधित हेडमध्ये आपले पैसे जमा करावे असं शासनाच्या वतीनंही पत्र काढण्यात आलेलं आहे.
Lokmat डॉट कॉमसाठी अनंत साळी, Jalna.